मी पंजाबतोनगाव राज्यामध्ये दरवर्षी दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा जुलै दरम्यान पाऊस येतो हे कायमच सर्वांनी लक्षात घ्यायचं एवढा ही तारीख उद्याच आलेली आहे बघा उद्यामध्ये नऊ उद्या दहा जुलै बघा दहा जुलै ते पंधरा जुलै राज्यात पाऊस पडते की नाही दररोज राज्यामध्ये काय होणार आहे दररोज दोन दोन दिवस एक एक भागात मुक्काम आणि चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पिकं जोमान येणार आहे पण हे सर्वांना सांगतो राज्यात सांगायचं झालं तर सगळेचे पीक जोरात आहेत कोणाचंच पीक सुकणार नाही कारण की यावर्षी तुम्हाला मी म्हटलं होतं की यावर्षी असा पाऊस एकदम असा बंद होणारच नाही म्हणजे नॉनस्टॉप चालूला चालू राहील चार दिवस ये एखाद्या विदर्भात राहील तर चार दिवस पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात राहील चार दिवस मराठवाड्यात राहील दोन दिवस उत्तर महाराष्ट्र पण पाऊस चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता पण आणखीन एक परत राज्यात योगायोगाने आत आता सांगतो की पंढरपूरची यात्रा आहे पंढरपूरची आषाढी एकादशी आहे आणि सर्व या सर्व सर्व महाराज मंडळी आणि सगळे भक्तगण आणि सगळे वारकरी संपूर्ण आता पंढरपूरकडे यात्रेकडे जायले निघाले तर मग तिकडे गेल्याच्या नंतर पाऊस पडेल का नाही हे देखील आज सांगणार आहे तर राज्यात सर्व सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात चौदा जुलै चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे दररोज एका एक भागात दोन दोन दिवस एका भागात मुकाम करणार आहे आणि जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वडे नाले एक करणारा पाऊस राहणार आहे काही काही ठिकाणी रिमझिम राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जशी वापसा भेटेल तसं तुम्ही तुमचे नियंत्रण करून घ्या हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज नऊ जुलैपासून तर सव्वीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सांगू इच्छितो की राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल दे। पाऊस पडल्याच्या नंतर राज्यामध्ये काय होतं की पुलाच्या फर्शो पाणी येतं माझी सर्व नाही विनंती आहे की पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास ते पूल ओलांडू नका कारण की काय झालं कधी ते पूल पडलेला असू शकतो कधी खड्डा पडलेला असतो आणि अशा घटना घडल्यात म्हणून सर्वांना एक विनंती कारण की हे जे दहा ते सव्वीस जुलैचा जे पाऊस पडणार आहे दहा ते सव्वीस जुलैपर्यंतच्या दरम्यानचा पाऊस पडणार आहे वडे नाले येणार वड्या नाल्याला पाणी येणार आहे आणि काय करतात आपल्याला घरी जायची घाई असल्यामुळं पुलं ओलांडतात म्हणून माझी सर्वांना एक विनंती पुलाच्या फरशी पाणी आल्यास पुढे जाऊ नका म्हणून सर्वांना विनंती अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद